मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की सोयाबीनला शेवटची फवारणी कोणती घ्यायला पाहिजे, त्याची संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अळीसाठी काय घ्यायचे आहेत, शेंगा पोषण्यासाठी काय घ्यायचे आहेत, बुरशीनाशक काय घ्यायचे आहेत व शेवटी स्टिकर काय घ्यायचे आहेत, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहोत व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, सोयाबीनला लास्ट फवारणी ही त्या स्टेजमध्ये घ्यायची आहे जेव्हा सोयाबीनला चपटा शेंगा लागायला सुरुवात होतात तेव्हा घ्यायची आहे. अशा वेळेस शेंगावर अळीचा प्रमाण हा वाढू शकतो. त्यासाठी अळी नियंत्रणावर औषध फवारणी करणे खूप गरजेचे असते. अळी नियंत्रणासाठी आपल्याला सिंजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो हे औषध फवारायचे आहे. त्यामध्ये असणारे घटक हे अळी नियंत्रणासाठी खूप नियंत्रण करतात व त्यांचा पॉवर हा लॉंग लास्टिंग असतो. दीर्घकाळ टिकून राहिल्यामुळे लवकर अळी येत नाही व शेवटपर्यंत त्याचा प्रभाव असतो. त्याचबरोबर हे अळींच्या अंड्यावर सुद्धा मात करतात. ॲम्प्लिगो हे औषध फवारणे खूप महागात पडत नाही. त्याची किंमत मार्केटमध्ये दोनशे एम एलसाठी तेराशे रुपयापर्यंत उपलब्ध आहे. ॲम्प्लिगोची फवारणी घेताना दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंप असे घ्यायचे आहे. त्याचबरोबर शेंगा भरण्यासाठी आपल्याला gibberellic acid zero point zero zero one पर्सेंटची फवारणी घ्यायची आहे. जिब्रेलिक ॲसिड हे तुमच्याकडे मिळेल त्या दर्जेदार कंपनीचे तुम्ही घेऊ शकता. जिब्रेलिक ॲसिड हे शेंगांच्या पोषणामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावते. झाडांची ग्रोथसुद्धा रेग्युलेट करून शेंगांच्या पोषणामध्ये मदत करते. काही शेतकरी पोटॅशयुक्त खते घेतात पोषणासाठी, पण त्या खतामुळे कीटकनाशक न्यूट्रल होतात व न्यूट्रल होण्याची दाट शक्यता सुद्धा असते. Gibberellic acid zero point zero one percent हे पोषणासाठी उत्तम एक पर्याय आहे. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही एक एकरमध्ये gibberellic acid zero point zero one zero point zero zero one percent फवारणी घेऊ शकता व दुसऱ्या एका एकरमध्ये तुम्ही दुसरे पोटॅशयुक्त खते फवारू शकता. तुम्हाला शंभर पर्सेंट उत्पन्नामध्ये फरक दिसून येईल. तुम्ही जिब्रेलिक ॲसिड हे टाटा कंपनीचे घेऊ शकता, जे की टाटा ग्रॉसमार्ट हे नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हे एक ट्रस्टेड ब्रँड आहे. जिब्रेलिक ॲसिडची फवारणी घेताना तुम्हाला प्रति पंप तीस एम एल पंधरा लिटर पंपसाठी फवारायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक लिटर जिब्रेलिक ॲसिड हे मार्केटमध्ये पाचशे रुपयापर्यंत उपलब्ध होईल. त्याचबरोबर जर खत टाकून वीस ते पंचवीस दिवस झाले असतील तर मायक्रोन्यूट्रिएंट घेणे गरजेचे असते.
त्यामध्ये तुम्ही बोरॉन ट्वेंटी पर्सेंट घेऊ शकता किंवा boron plus zinc plus magnesium युक्त खतेसुद्धा घेऊ शकता. मार्केटमध्ये तुम्हाला टाटा कंपनीचे सरप्लस हे उपलब्ध आहे, सरप्लस तुम्ही घेऊ शकता. मी अनुभवलेले त्याचे उत्तम रिझल्ट आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे तुमच्याकडे आपल्याला त्यामुळे आपल्याला बुरशीनाशक फवारणे गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचे अँट्राकॉल किंवा यू पी एल कंपनीचे साप घेऊ शकता. फवारणी घेताना आपल्याला तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंप असे फवारायचे आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे पाऊस हा कधीही पडू शकतो, त्यामुळे आपण स्टिकर घेणे हे टाळ कधीच टाळू नये. एका उत्तम कंपनीचे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला पाच एम एल प्रति पंपचे प्रमाण घ्यायचे आहे. हे तुम्हाला दीडशे ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत शंभर एम एल मार्केटमध्ये स्टिकर मिळून जाईल. स्टिकरमुळे औषध हे ॲक्टिव्ह होण्यास मदत होते. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. मी अशाच शेती संदर्भात नवीन नवीन माहिती घेऊन येत असतो. धन्यवाद.